नमस्कार, आपण पाहत आहात आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह. बातमी आहे लोहा तालुक्यातून किरोडा गावची. कैलासवासी सौ चंद्रभागाबाई तुकाराम कोंडमंगले यांच्या चतुर्थ पुण्यस्मरण निमित्त किरोडा गावी हरिभक्त प्रसिद्ध कीर्तनकार श्री आत्माराम महाराज रायवाडीकर यांच्या गोड रसाळ वाणीतून कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कीर्तनाचे आयोजन त्यांचे दोन मुलं, एक संभाजीनगर येथे सुपरवायझर श्री नामदेव तुकाराम कोंडमंगले तर दुसरे गजानन तुकाराम कोंडामंगले ग्रामपंचायत अधिकारी लोहा यांनी केलं होतं. या कार्यक्रमाला उपस्थित प्रसिद्ध संगीत अलंकार सोपान काका बोबडे सोबत माणिक महाराज वझीर टॉकीज फेम नाद ब्रह्म सदानंद महाराज रामेजवार व तबला विशारद बालाजी महाराज काळे परभाणीकर व काशीनाथ केंद्रे हाडवलीकर, समस्त परिसरातील नामवंत गायक व मोतीराम गुरुजी महागावकर, श्रोते मंडळी व किरोळा येथील बालाजी लुंगारे, चंद्रकांत माने, गंगाधर बारळे, दत्ता माने सह समस्त गावकरी व तरुण मंडळी उपस्थित होते. या दोनही मुलांनी आईच्या पुण्यतिथी कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. याबद्दल समस्त गावकऱ्यांकडून समाधानसह कौतुक करण्यात येतं. अशाच वेगवेगळ्या बातम्यांसाठी आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह पेज नक्की फॉलो करा.
सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. सहज बोलण्यात तर उपदेश असतोच असतो, पण तो नाही पटला तर वेगवेगळे दृष्टांत देऊन कोणत्या दृष्टांतानं याला हा सिद्धांत समजेल यासाठी खूप मोठा सायास करतो. करुणी सायास शिकविती. पुन्हा लोकांनी प्रश्न विचारला तुकाराम महाराजांना की महाराज ठीक आहे, शिकवतात शिकवतात तरी कसं शिकवतात आम्हाला एखादी उदाहरणानं सांगाल का तुम्ही? तुकाराम महाराजांनी सांगितलं, बाबा संत आम्हाला शिकवलं त्यांनी असं, जसं एखादी लहान मूल शाळेत पहिल्या वर्गात गेलेलं आहे, गुरुजीने त्याची पाटी हातात घेतलेली आहे, त्याची कलम त्याच्या हातात देऊन एक त्याच्या पाठीवर जसे गुरुजी काढून देतात तसं संत मला शिकवतात. अभंगाच्या पहिल्या.
अर्भकाचे साठी आ अर्भकाचे साठी आ अर्भकाचे साठी अर्भकाचे साठी आ पंथे हाती धरिले पाठी, पंथे हाती धरिले पाठी, तैसे संत जगी, आ तैसे संत जगी, आ तैसे संत जगी, तैसे संत जगी, आ।